रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर झाले का सगळ्यांची जेवण? आजच्या लाईव्हमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आजपासून. पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकड? आमच्याकडं पाऊस नाही आता, पावसाची वाट बघू राहिलो, पण वारं भरपूर सुटेले. <laughs> वाऱ्याचं काही टेन्शन नाही आहे तेवढं. दुखणे कसे चालू आहे तुमच्याकडं? आमच्याकडं तर खूप दुखणे चालू आहे. लहान पोरांना जास्त दुखणे येते तेव्हाच सर्दी, ताप, अंगदुखी, खोकला, सगळे कोण दुखणे चालू आहे आमच्याकडं पण. चला पटापटा पटापटा लाईव्हला. जेवण झाले का? कसे आता बरे दि- बरेच दिवस झाले आता लाईव्ह नाही घेतली. म्हटलं आज घ्यावाच आता, आवरलं लवकर म्हणून. चला, खाना पिना क्या? चला, रामकृष्ण हरी. झाले का जेवण? शेतकरी राजा अण्णा, रामकृष्ण हरी दादा. एक नंबर लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. Thank you like केल्याबद्दल. शेतकरी राजा अण्णा म्हणतात का साईड हाय हाय दादा. हाय, जेवण झालं का दादा? कसे तुम्ही? हम्म, फराळ केलंय का? हो दादा, फराळ केलं मी. म्हणजे मला एकटीलाच उप एकादस असती, बाकीचे नाही धरीत. सगळे पेशंट झालेले घरामध्ये, त्याच्यामुळे मीच एकटीने धरेल होती एकादस. तुमचं झालं का फराळ?
आमचं फराळ बिराळ झालं. आज आता घरीच होते, त्याच्यामुळं मी पण केलं फराळ. हो का दादा? घरामध्ये सगळ्याच लहान मुलांचं दुखत होतं ना, त्याच्यामुळं काय. आणि आजकाल जमाना असं झालेला आहे का, घरातले एका माणसाला गोळी नाही असं कधीच झालं नाही. सगळे गोळ्यावरच आहे. कोणी म्हण हम्म. हो दादा, आपला विषय म्हणजे आज कोरपडीचा विषय आहे सगळा. तर सगळ्यांनी अशी विनंती का कोरपडीवर बोलावं, तर काही तुमचे मत आहे ते मांडावं, मग मी माझं मत सांगते तुम्हाला. तर कोरपड कुठे पाठवतात तुम्ही? तर दादा आम्ही कोरपड का गुजरात, नाशिक, परत पुणे, मुंबई भरपूर ठिकाणी कोरपड पाठवतो. म्हणजे म्हणजे ऑलराऊंडर सगळीकडेच पाठवतो. संगमनेर सगळ्या भागांमध्ये, तालुक्यामध्ये कोरपड पाठवतो. कारण की जातीत जे थोडे थोडे आहेत आपले कस्टमर तर त्यांना देतो. हा म्हणजे तुम्ही थंबनेलवरून धरलं तर आज खरंच तोच विषय आहे. पण आता हे आपलं अगं घरगुती बोलणं झालं थोडं. जसजशा कंपनीच्या ऑर्डर असेल तसं देतो. मार्केट कसं आहे कोरपडीचा? तर दादा कोरपडीचं मार्केट हे सहा रुपये किलोपासून आहे पानांचं. आणि तसं जर बघितलं तर गर काढून द्यायचं म्हटलं तर वीस रुपये किलोनी असतो तो. आपण गर पण काढून देतो आणि पानं पण देतो, दोन्ही पण देतो. जसं आपल्याला म्हणजे जशी कंपनी मागल तसं देतो. जशा कंपनीत त्यांचं हे असतं ना करायचं, तर ते जशी प्रोसेस असेल तसं आपण करायचं. जसं पानं मागितले तर पानच द्यायचे कापून, आणि गरावाले कंपन्या गर मागतात तर मग त्यांना गर द्यायचा. पानाच्या कंपन्या वेगळ्या, गर कोरपडीचा मधला गर मागणाऱ्या कंपन्या वेगळ्या. अशा भरपूर प्रकारच्या कंपन्या आता चालू आहे हळूहळू शोध कंपन्यामध्ये शोध घ्यायचा. पण मग जसं वेळ भेटेल तसं शेती उद्योग बघून. शेतात पण आता भरपूर उद्योग आहे. आता लाल कांदे लावायला, बाजरी सोंगायला आली, भुईमुग काढायला आला, आता कोरपडीची लागवड झाली. काल परवा कोरपडीची लागवड पूर्ण केली. पाच सहा रुपयांनी पुरतात का? हो दादा, परवडतात. खूप जड पानं असतं ना ते, पाण्याची पाणीच असतं त्याच्यामध्ये ऊसासारखं. उसाला पण भारी कोरफड.
शक्यतो ऊस नाही परवडत, पण कोरफड खूप परवडती. आणि ते लोक शेतकरींचं कसं राहतं, आपल्याला लगेच असं लगेच पैसा भेटला पाहिजे असं काही पीक माग पाहते. तसं हे एक वर्ष शेतात पडून राहिलं तरी मग आपल्याला दम धरावा लागतो, थोडासा दम धरून राहावं लागतं. लोक दम नाही धरती, त्यामुळं ते म्हणते त्याच्यामध्ये तरी काय आहे, पण मग थोडासा दम धरावा लागतो तेव्हा थोडं लेट होतं, पण थेटच होतं मग काम आपलं असं आहे. <laughs> एक वर्षी नाही गेली तर दुसऱ्या वर्षी ती हमखास जाणार. आणि लागवडीचं एक वर्ष ते जातच, कारण की ते पोसायला याला वेळ लागतो दर्शी पानं मजबूत बनायला चांगले. जेव्हा कोरपडीला जास्त म्हणजे तुरे जास्त प्रमाणात आले का तेव्हा कोरपड आपली परिपक्व होते. अं, तिचे मार्केटचे अनुभव पाहिजे. हो, मार्केटचा अनुभव लागतो ना. अनुभव असल्याशिवाय खरंच काही होत नाही. आपल्या शेतीचा कसा अनुभव असतो, हे पीक केलं तर याला कसं कसं पुढं पुढं म्हणजे अनुभव घेत येत चालवतो आपल्याला. पहिल्या वर्षी नाही आला तरी दुसऱ्या वर्षी येतो. तसं मार्केटचं पण असं असंच राहतं. सगळा अनुभव घ्यावा लागतो शेतीसारखा. तसं तर आम्ही कोरफड तसं बघितलं तर वीस वर्षापासून आमची तर कोरफडची शेती आहे. पण आदलून बदलून थोडंफार शेत बदलून घेतो दोन चार वर्ष मिळून. चार एक वर्ष, चार वर्षाची पुढे शक्यतो बदलितो, कारण की लवकर नाही बदलीत. अनुभव प्रत्येक गोष्टीचा घ्यावा लागतो तेव्हा होतं. तुमच्या शेतामध्ये काय दादा आता? तुम्हाला रोपं कुठून मिळाले होते? तर दादा ते रोपं का आम्हाला विद्यापीठ वरून आम्ही रोपं मागवले होते. तर एकरी पंधरा हजार रोपं लागतात ना. तर मग आम्ही पहिले शूट दोन गुंठे म्हणा, तीन गुंठे म्हणा असं लावलं थोडं थोडं, तिथून आपण रोप तयार केले मग. तर विद्यापीठ म- वरून आणले होते आम्ही रोपं. चारच सऱ्याचं नियोजन केलं. तर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा आणि मग तुम्हाला कळेल का किती अंतर ठेवले आणि कसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. तर अंतर ठेवायचं काय, पण तरी पण मी आता तुम्हाला सांगते थोडं माहिती म्हणून. तर आता आहे ना, लागवड करायची जर म्हटलं तर आपल्याला त्यात आधी रान नांगरून घ्यावं लागतं. मग नंतर त्यात रोटावेटर करावं लागतं आणि अगोदर नांगरायच्या अगोदर मूळ म्हणजे ना शेणखत सगळ्या शेतामध्ये पसरावं लागतं. तर शेणखत आम्ही एकदा पसरून घेतलं, नंतर नांगरट झाली आणि मग रोटावेटर झाला आणि मग आपल्याला ताज्या ताज्या सऱ्या पाडून घेतल्या. तर हे झालं रानाची मशागतीचा विषय. आणि त्यानंतर मग आपल्याला सऱ्या किती फूट घ्यायच्या, काय किती अंतर सोडायचं, तर सऱ्या आम्ही चार घेतल्या, कारण की माल कापायच्या हिशोबानं दोन इकडून माल, दोन सऱ्यांचा इकडून पडेल, दोन सऱ्यांचा इकडून पडेल, पलीकडल्या दुसऱ्या दोन सऱ्यांचा माल परत त्याच्यावरच पडेल. तर असं नियोजन केलं होतं आम्ही चार चार सऱ्यांचं आणि मधी पाचवी मोठी सोडून दिली आहे, म्हणजे मग मोठा बेड तयार झाला, दोन्हीकडला माल बसल असं माप घेतलं. तर आमची लागवड योग्य पद्धत योग्य पद्धतीनं झाली, तर बरं वाटलं. आणि आता ती जागा आमची चार फुटाची मोकळी सुटेल आहे, तर त्यामध्ये आम्हाला आंतरपीक म्हणून लाल कांदे फुकायचे. तर आता सध्याला लाल कांदे फुकायचे चालू आहे, तर उद्या होऊन जाईल पूर्ण काम. तर असे आमची पद्धत झाली लागवडीची. आमची लागवड म्हणजे पूर्ण झालेली आहे. काही पा रोपं कमी पडले होते, शेतातून आणले, तर काही तिथं जवळच होते, तर ते काही घेतले आणि हे काही घेतले, तर मग दोन्ही मिळून लागवड पूर्ण झाली. मग रोपं पण छान होते आमच्या लावलेले आता. आणि पहिले तर आम्ही अडीच चक्कर लावलेली, मी तुम्हाला दाखवली होती. त्यामध्ये आंतरपीक म्हणून भुईमुग दाखवलेला आहे, भुईमुग केलेला आहे आणि त्यामध्ये पण भुईमुग पण इतकं छान मस्त आलेला आहे. आणि त्यासोबत तर कोरफड तर एकदमच मस्त आलेली आहे. ती कोरफड म्हणजे लावायची नव्हती, पण मग डेव्हलप म्हणजे शेती डेव्हलप करायची होती चांगली, तर ती थोडं वेळ लागेल म्हणलं डेव्हलप व्हायला, पण मग अगोदरच दिल दोन वर्षांनी करू म्हटलं. थोडा पैशाचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं, पण करता येईल दोन वर्षानंतर, तोपर्यंत आपली कोरफड पण निघून जाईल आणि आपल्या कंपनीला माल पण कमी नाही पडला पाहिजे, असं पण असतं त्यामध्ये. कंपन्याला खंडन नाही पडून द्यायला लागत मालाचं, नाही तर खंडन पडलं तर मग आपले कस्टमर कमी होतात. तर ते टिकून धरायचे म्हणल्यावर मग त्यांना एकदा तरी माल द्यावा लागतो आपल्याला वर्षातून, तेव्हा मग दुसऱ्या वर्षी आपला माल घेतात ते. असं पण असतं काही काही कंपन्याचं, काही रेग्युलर असतात कंपन्या, दरवर्षी आपलाच माल उचलणार. चला पटपट पटपट लाईव्हला लाईक करा, शेअर करा, लाईक करून पुढे चला.
तर झाले का सगळ्यांची जेवण? फराळ झालं का एकादशीचं? परिवर्तन एकादशीचं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. राम कृष्ण हरी माऊली. तर ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून पुढे चला. चला पटपट पटपट. लाईक केलं नसेल तर लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. आमचे व्हिडिओ लाईकला तर काही नाही, पण व्हिडिओला बघा काय व्हिडिओमध्ये. तर कशी आमची शेती कशी नाही ते बघा. चला, भुईमुग आला का नाही काढायला? आमचा तर आलाय काढायला, काहीचे तर काढून झाला भुईमुग. म्हणजे त्यांच्याकडे पाऊस लवकर झाला, तिने लवकर पेरण्या केलेल्या होत्या, तर आमच्या नव्हत्या झालेल्या. चला पटापटा पटापट लाईव्हला. चला पटपट पटपट.
चला, काहीतरी प्रश्न करा तेव्हा बोलायला बरं वाटतं, नाहीतर मग काही प्रश्न असले बोलणं. काहीतरी प्रश्न विचारा तेव्हा कळतं मग. प्रश्न जर नाही विचारलं तर मग उत्तर काय मिळणार बरं? हम्म नुसतं मोबाईलचं तोंड पाहत बसायचं नाही का? दुसरं तरी काय असतं. तुम्ही काही प्रश्न विचारले तरच उत्तर मिळेल ना, नाहीतर मग लाईक केलं नसेल तर लाईक करत जा. तर चला ताई दादांनो, तर आपलं एक एक म्हणजे आपले मराठा आरक्षण भेटल्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा.
तर खरंच त्या वाघाने दोन ते तीन वेळा उपोषण केलं तर हे आपल्या मराठा लोकांसाठी. तर आपल्या लोकांनी सगळ्यांनी एकी करून मुंबईला गेले. खरंच स्वाभिमानाची गोष्ट आहे. सगळे एकत्र आले तिथे तर चांगलं झालं. उपोषण केल्याने तर बिचाऱ्याने एकट्याने त्याचा जीवगंज आटापिटा केला, पण आपला फायदा झाला त्याच्यामध्ये. चला, फायदा झाला थोडाफार का होईना. चला पटपट सगळ्याला रामकृष्ण हरी. फराळ झालं का? जेवण झालं का? दोन्ही पण.